आहे ना एक्सरे काढलाय, आता बघू डॉक्टर काल शिवलं तिथे ॲडमिट करायला लावले रात्री, काल आम्ही गेलो होतो. हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी रुपाली आपल्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि तुमचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच बापाच्या चरणी प्रार्थना. शुभ सकाळ सर्वांना. तर शिवला हॉस्पिटलला घेऊन जायचं, शिवचं तोंड पूर्ण उतरलंय. मी ना आता मस्त छान आहे ना डोक्याला आहे हेअर मास्क लावलाय, तर लवकरच शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल मी. माझे केस तुम्ही बघितलं असेल भरपूर याच्यामध्ये किती सिल्की आणि सॉफ्ट आहे, मस्त शायनी आहे. तर मी घरीच असं रेमेडीज करत असते, तर तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओ नक्की शेअर करेल. चला आता आवरतोय आम्ही, आता नऊ वाजले. आज थोडं लेट झालं व्हिडिओ एडिटिंग वगैरे करता करता मला ना दीड दोन झाले होते रात्री झोपायला, त्यात शिवचे कुणकुण चालूच होती, त्यामुळे ना आता मगाशी उठले, घरातलं आवरलं थोडंसं, अजून आंघोळ वगैरे बाकी. म्हटलं आता हेअर मास्क लावून ना थोडं एक दीड तास ठेवूया, एखादा तास तरी. आणि मग आता जातो आम्ही हॉस्पिटलला, नाशिक रोड जायचं. चला नंतर भेटते तुम्हाला, आपला पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. आणि आज छान गोष्टी आहे मनामध्ये, आता बघू काय होतं आता शिवच्या याच्यावर डिपेंड आहे. अजून खूप छान इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे, माझी खूप मोठी इच्छा आज पूर्ण होणार आहे. तर बघू पूर्ण बघा आपला व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता. तर चला पुन्हा भेटते तुम्हाला मी.
इथे ना साजूक तुपामध्ये मी ना पाव गरम करून घेते, खूप छान लागते टेस्ट मस्त बटरपेक्षा पण.
या तुम्ही पण या नाश्ता करायला, मला ना आवडते शिळी पावभाजी, छान लागते मस्त. तर या नाश्ता करायला मिस्टर काही करत नाही, कारण की ना थोडंसं डॉक्टरांनी काल शिवचंही सांगितलं म्हणून आज नाशिकला नेतो, नंतर सांगितलंच मी तुम्हाला का बरं काय. तर त्यांना थोडं टेन्शन आलं त्याच्यामुळे त्यांना काही खायची प्यायची काही इच्छा नाही. आणि मला ना म्हणजे त्रास होतो नाही खाल्लं का वगैरे, सकाळीच मला लागतं थोडं तरी खायला, कारण कामाची धावपळ वगैरे असते ना. तर काय करते सकाळी, बाय बाय, नंतर येऊ आम्ही चाललो आता, बाय, नाशिकला चाललो आम्ही, लक्ष आधी पिऊ. आलोय दवाखान्यामध्ये, सकाळी लवकर यायचं होतं, अकरा वाजले. दादा थांब, खाली नको जाऊ, दगडे थांब पडशील. हा इकडे इकडे असं करा, असे असे काढा. असं आहे ना एक्सरे काढलाय, आता बघू डॉक्टर काय म्हणताय. खूप चांगले डॉक्टर, मागच्याच पण असं ॲडमिट केलं होतं सिन्नरला ना, आम्ही इथे आणल्यावर सिन शिव रिपेअर झाला होता. खूप चांगलं हॉस्पिटल आहे, खूप सारं ताईंना जर हे आणायचं असेल नाशिकमध्ये, मुक्तिधामच्या मागेच चिराई हॉस्पिटल. आणि खूप चांगले डॉक्टर आहे, रिझल्ट पण आणि समजून पण घेता, परिस्थिती खूप छान मस्त आहे. म्हणजे काही कॉस्ट वगैरे म्हणजे काय म्हणताला फीस वगैरे पण त्यांची जास्त नाही आहे. तर चला आता बघू काय रिपोर्ट येतात. हो हो काल शिवलं तिथे ॲडमिट करायला लावले रात्री, काल आम्ही गेलो होतो पण ॲडमिट नव्हतं करायचं. मी यांना म्हटलं आपण हे रात्रचं हे करून घेऊ, रात्री निघून गेली. मग आता इथं आलो घेऊन परत. इकडे इकडे बघ, इथं इकडं फिश काय आहे फिश, किती छान छान फिश आहे ना शुडी.
हो फिश आहे, फिश किती छान आहे बघ बरं. <laughs> छान. दादा इकडे मिक्स करा, अशी हलवा. शिवला एवढे सगळे औषध याच्यात पण औषध आहे अजून, एवढे औषध दिले शिवला. आम्ही आलो घरी, आता आम्ही आराम करणार हो ना शिव, थोडासा आराम करणार आहे नंतर मग. हां हलवा औषध हलवा. चार केस विंचरती आहे, माझे केस इतके ओले दाट आहे ना त्याच्यामुळे खूप ओले राहतात, खूप गुंता पण झाला. शिवणी ना माझ्या केसांना ना त्या दिवशी ना फेविकॉल लावलं होतं व्हाईट दाट करून ठेवलेलं आहे पूजेसाठी. तर माझी खूप इच्छा होती तीन चार वर्षापासूनची अपूर्ण इच्छा होती, तर महाराजांनी ती इच्छा आज पूर्ण केली. गुरुवारचा दिवस दोन हजार सव्वीस आपलं गुरुवारपासूनच आपल्या महाराजांपासूनच चालू झालं. तर कुठली इच्छा आहे ती नक्की बघा पूर्ण, आपला व्हिडिओ स्किप न करता.
तर माझी आज खूप मोठी इच्छा पूर्ण झालेली. माझ्यासाठी हा एक आनंदाचा क्षण आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस, महाराजांचा गुरुवार. तर खूप माझ्या मनामध्ये कुणकुण होती. माझं देवघर नव्हतं, माझे देव चौरंगावर होते. मला खूप अडचणी यायच्या. मला काही जर मांडायचं असेल ना पूजा वगैरे, माझ्याकडे ना डबल चौरंग नाही, पिढं नाही. अक्षरशः मला ना रडकून द्यायचं कधी कधी. मी एवढं देवाची सेवा करते ना, पण देवडी परीक्षक तो आज पूर्ण झाली ती इच्छा.
देवारा बघण्यासाठी आलो इथे, बघू आता केंद्रात सागाचा तर खूप महाग असतो, म्हटलं जसं आहे तसं घेऊया. आता मला दुसरा मोठा घ्यायचा आहे, बघा माझ्या मागे दिसत असेल, पण मग सध्या तरी मला घ्यायचा आहे एक छोटा तरी देवारा पाहिजे आपल्या घरामध्ये. तर आता छोटाच घेणार आहे, बघू.
त्याच्या बाजूला इकडं सव्वीसशे रुपये, सव्वीसशे.
शिव इकडे ये, शिव.
तर इथे मला काही देवघर आवडले नाही. मग आम्ही ना परत मिस्टरांचे जे मित्र आहे ना त्यांच्या शॉपमध्ये गेलो. मग तिथं देवघर बघितलं, तिथं भरपूर अशा वस्तू पण होत्या.
फायनली माझी खूप मोठी इच्छा पूर्ण झाली आहे. आता आमचं स्वतःचं घर कधी होतं मला माहित नाही, पण माझ्या देवांसाठी मी घर घेतलंय. मी म्हणजे मिस्टरांनी घेतलं, आम्ही घेतलं, तर हे खूप माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. माझी खूप वर्षांपासून इच्छा होती का देवारा घ्यायचं, पण आता सध्या ना देवार इतके महाग झालेले, सागाचे देवार खूप आहे. हा प्युअर सागाचा देवार आहे, म्हणजे मला वाटलं पण नव्हतं की सागाचा, मी असं साधा घेणार होती बरं का, दोन एक हजारापर्यंत आपलं बजेट, म्हणजे दोन हजाराच्या आतच मला असं घ्यायचं होतं. असं काही नाही मिस्टरांचं की तू एवढंच घे तेवढंच घे, जरी मी ठरवलं त्याच्यापेक्षा जास्तच घेतलेले साग, तुम्हाला माहिती महाग आहे, पण कसं त्यांचे एकटा लोड येतो घरातलं सगळं, दोन मुलांचं करणं, आमचं घरातलं एवढं रेंट वगैरे सगळ्या गोष्टी. तर पण मग फायनली महाराजांनी आज आणि गुरुवारचा एवढा दिवस छान गेला, तर माझा गुरुवारचा दिवस आहे ना सोडू नको, एवढा विचित्र दिवस जातो ना, चिडचिड होते, काही ना काही होतं म्हणजे होतं. आज म्हणजे आता चार पाच वाजत आलेले आणि एवढा छान दिवस गेला आज सकाळपासून. जरी शिव आजारी होता तरी मनामध्ये एक विश्वास होता मला कालपासूनच का इथल्या डॉक्टरने जरी ऍडमिट करायला लावलं ना, उद्या गुरुवार आहे, महाराजांच्या याच्यापासून सुरुवात होते आणि आपले बाप्पा आणि स्वामी ना ती वेळ एवढी देणार नाही शिवला ऍडमिट करायची. मागच्या वेळेस पण असंच झालं होतं. तर तो एक विश्वास होता मला आणि तसंच झालं. तर ती एक माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. आम्ही एकदम आता रिलॅक्स झालोय. शिवला आता औषध वगैरे दिले डॉक्टरांनी, डोस वगैरे सगळे. तर सहा दिवसानंतर बोलवले, आता बघू. आणि देवघरा म्हणाल तर मला एवढा आनंद, प्रचंड आनंद झाला. आमचं घर मला माहित नाही कधी होईल काय होईल, पण मग मला स्वामींसाठी आपल्या देवांसाठी घर घेतलं ना ते खूप खूप हे झाले. आणि आता बाप्पासाठी लवकरच एक छान असं हे पण घ्यायचं मला मूर्ती माझ्याकडे बाप्पाची. मी बाप्पा विसर्जन नाही केलेलं आहे, तर जेव्हा घेईल त्याच्यासाठी काय घ्यायचं ते पण मी तुमच्यासोबत लवकर शेअर करेल. आता लगेच सध्या नाही आणले, थोडं आज हॉस्पिटल वगैरे सगळं होतं, बजेट थोडंसं हल्लं त्याच्यामुळे. युक्त पद्धतीने देवारा बनवतो ना आपण, सेम तसाच आहे. त्याला कळस वगैरे काहीच नाही. तीन पायऱ्या, तीन किंवा पाच पायऱ्या असतात, तीन पायऱ्या शुभ असतात देवाऱ्याला. शिव नको बाळा. त्यानंतर शुभलाभ वगैरे दोन्ही साईडला गजलक्ष्मी आहे. इथे थोडासा स्पेस कमी आहे, पण मला असं वाटेल इथे माझा मंगल कलश बसेल. हाय का दादा? हा, बाय बाय. त्याच्यानंतर इथे पण गजलक्ष्मी, इथे ओम आहे, दोन्ही साईडला इथे ओम आहे.
तर इथे मी जास्त काही डिटेलमध्ये सांगत नाही देवाऱ्याबद्दल, पण जे काही मला माहीत आहे ना, जेव्हा मी एक श सेपरेट ब्लॉग बनवेल तेव्हा तुम्हाला सांगेल नक्कीच. तुम्हालाही काही माहीत असेल मला नक्की सांगा आणि देवारा कसा वाटला मला ते पण कमेंट्स करून सांगा, आवडला की नाही. तर इथे मी रांगोळी सकाळी नाही काढली, तर तिकडनं हॉस्पिटलमधनं आल्यावर आता रांगोळी काढली. नवीन वर्षाची छान सुरुवात झाली आणि रांगोळी पाहिजे दारामध्ये, आपलं कुठलंही सण कार्य असेल ना, आणि मला आवडतं रांगोळी काढायला, त्याशिवाय अपूर्णच वाटतं. त्यानंतर मी घरातले पण कामं करून घेतले. लक्ष्मी यायचा टाईम असतो ना, तर मी झाडू वगैरे पण मारून घेतला त्याआधी.
सकाळ सकाळपासून केस धुतलेले पण विंचरायला काही वेळ भेटला नाही. आणि मी तसे केस धुतल्यानंतर लगेच विंचरत नसते. सकाळी सकाळी पहिले टॉवेलने व्यवस्थित कोरडे वगैरे करून घेते. हाताने केसांचा आहे ना गुंता असं थोडा मोकळा करायचा, म्हणजे जो मोठा गुंता असतो ना तो निघून जातो. आणि असा लाकडी कंगवा किंवा असा रुंद दातांचा कंगवा असतो ना तो वापरायचा. शक्यतो लाकडी असेल तर, पण आता लाकडी काय एवढं हे नसतं, मी असंच वापरते बघा. त्यानेच माझ्या केसांचा गुंता छान निघतो. आणि ओलाव्यामध्ये जर ओले असेल ना आपले केस, लगेच जर विंचरले ना आपले केस खूप तुटतात. मुळे ना त्याचे एकदम असे न हे झालेले असतात, पाणी आपण टाकलेलं असतं ना केसांवर तर एकदम हे झालेलं असतं, त्याच्यामुळे ना केसांचं खूप असं तुटण्याची शक्यता असते. खूप केस आपले गळती पण होते, त्यामुळे ना लगेच हे करायचं नाही. आणि गरम पाणीसुद्धा डोक्यावर घ्यायचं नाही केसांवर. आपलं जे हे असतं ना स्कॅल्प असतं ना ते एकदम हे होऊन जातं गरम याने, केसांना खूप गळती लागते. त्यामुळे ना कोमट पाण्यानेच कधी पण केस धुवायचे.
तर इथे मला मिस्टरांना चार पाच दिवसापासून काम सांगितलं होतं की दगडं बाजूला करू नये ना, थोडासा रस्ता कर गाडी वगैरे जायला. आमची गाडी ना गेटच्या बाहेरच उभी करावी लागते आम्हाला, तर त्यामुळे मी ना रस्ता करत होती दगडं वगैरे बाजूला करून. आणि शिवंते पण इथं खेळत असताना मग लागायची पण भीती वाटते मुलांना. तिथे टाकलंय त्यांनी आणून, पण आता कधी काम करतात ते मला काही माहीत नाही.
नारळाचे झाड बघ किती भारी दिसत आहे.
आता कोणाला बोलता पण येत नाही आपल्याला, त्या ज्यांची जागा आहे ना त्यांनी आणून टाकले ते गंज आता करतील प्लॅन हळूहळू.
जा मस्त मग एन्जॉय करा. ये अवघड आहे अगं बाई. इकडे बाई आता पाहिलं नाही असं धुळीचं, आता आंघोळ घालायला लागेल. आंघोळ नाही आता त्याला ना पाय तुझे. मला नको सांगू आता किती घाणेरडे झाले कपडे, पाय बरं.
तर इथे रात्रीच्या जेवणामध्ये मी ना आज उडदाची डाळ करणार आहे. मिस्टरांना आहे ना खूप सर्दी झाली होती स आणि उडदाची डाळीने ना छान तोंडाला चव वगैरे पण येते. तर म्हटलं करूया छान मस्त. तर घरची उडदाची डाळ ही शेतामधली मम्मीने मला दिलेली, त्यामुळे ना त्याची भरपूर साल निघते, त्याला बिलकुलही केमिकल कोटिंग पावडर वगैरे नाही, त्यामुळे ना एकदम चवदार लागते मस्त. तिथे शिवसाठी मी ना थोडं गव्हाच्या पिठाचं धिरडं केलं होतं, त्याला तोंडाला चव येईल म्हणून, आणि त्यावर थोडा मॅगी मसाला टाकला, त्याने खूप आवडीने खाल्लं. त्याला खाऊ घातल्यानंतर ना मग म्हटलं आता आहे ना वाटण करून घेऊया. तर तिथे मी चार पाच हिरव्या मिरच्या, खोबरं घेतलं सुक्कं, ओलं असेल तर चांगलंच, पण माझ्याकडे सुकं होतं ते घेतलं. लसणाच्या दहा बारा पाकळ्या, त्याच्यानंतर त्यामध्ये थोडासा आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर पण दळून घेतली, खूप छान लागते. जिरेची फोडणी देऊन त्यामध्ये सगळं वाटण घातलं, थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि आपण जी काही डाळ वगैरे शिजवली ना ती टाकायची, तर खूप छान टेस्टी लागते ही डाळ. याच्यामध्ये मी थोडी हरभऱ्याची डाळ पण मिक्स केलेली आहे, दोन डाळी मिक्स करायची उडदाची, याच्यामध्ये त्याने चव खूप छान लागते. आणि थंडीमध्ये थंडीमध्ये ना सर्दी वगैरे जर असेल ना तर उडदाची डाळ नक्की तुम्ही खाऊन बघा, खूप फरक पडतो सर्दी खोकल्याला पण आणि आपल्याला घशाला पण खूप आराम मिळतो. तशी पण प्यायची, भाजीसोबत खायची पण, तशी पण पिले ना खूप फरक पडतो.
पहिला दिवस असा मी काही खायला नव्हतं, मला भूक लागली.
तुम्ही ते समोस्याच्या याच्यात गेले होते ना, मग मला व्हिडिओ कॉलमध्ये दाखवलं होतं.
लायका बसेल होतं टॉपरू.
काय रे बाळा? हो.
आणि चालते करू.
तर इथे पिशवीला आणली होती आज तेलाची, तर मी सकाळी ना तेल वगैरे काढून घेतलं, पण त्यामध्ये तेल राहतं ना तर मी अशी कणिक त्यामध्ये भिजवून घेत असते, म्हणजे तेल वाया जात नाही. आणि आम्ही ना सूर्यफुलाचंच तेल वापरत असतो, चांगलं असतं, त्याने खोकला वगैरे पण येत नाही.
पोळ्याचा वास का धरून ठेवला होता हातात?
चालेल, आणणार आहे. कांदा काप नाही छोटा लाल.
हा कापते. चला आमचा आज मेनू असा आहे, मस्त छान भात केला, गरम गरम वाफ येते आणि गरम गरम डाळ. आजच्या ब्लॉगचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर शिवलंय ना वावीची धुरी पण द्यायची मला, ते काय दाखवत नाही व्हिडिओमध्ये. ए नको वाजू, लहान मुलांना ना वावीची धुरी दिलेली खूप चांगलं असते, त्यांनी कफ वगैरे मोकळं होतं. त्यामुळे त्याला तो ना थोडा त्रास देतो, चिडचिड होती त्याची. तर आजच्या व्हिडिओचे तेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल आपलं सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री सर्वांना.